नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण 8वी NMMSमधला पेपर 1 मॅट, ज्यामधला इंग्रजी अक्षरमाला वर्णमाला या घटकाच्या अंतर्गत येणारा क्रम आणि त्यातला महत्त्वाचा प्रश्न क्रमाने येणारे पुढचे पद, तर या घटकावर आधारित 2021-22च्या प्रश्नपत्रिकेत आलेले प्रश्न, एकूण 4 प्रश्न या प्रश्नपत्रिकेत आलेले होते, तर ते प्रश्न आपल्याला याच्यामध्ये पाहायचे. हा आपला भाग 5वा आहे. याच्या आधीच्या 4 भागामध्ये मागच्या 4 वर्षाचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चला तर सुरू करूयात. तर पहिला प्रश्न असा आहे बघा, हा प्रश्न आहे 2021-22मधला 82वा, 82, 83, 84 आणि 85 असे 4 प्रश्न आपल्याला विचारले गेले होते. तर ए झेड बघा, देताना कसं तुम्हाला दिलेलं आहे, ए झेड, लगेच ए आणि झेड म्हटलं की एक बघा 26, म्हणजे हे डावं उजवं झालेलं आहे. एम एन बी वाय पुढे दिलेला आहे एल ओ आणि सी एक्स, सॉरी शेवटचा सी एक्स आहे. आता बघा याच्यात कसं झालेलं आहे, तर इथं एक लक्षात घ्या की ए झेड, एचा नंबर 1 आहे, झेडचा नंबर 26 आहे, आणि तसं बघायला गेलं तर याचा नंबर 1 आणि ह्याचा नंबर 26 पण आहे, म्हणजे डावा आणि उजव्याकडूनचा नंबर आहे तो. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा आता हे लक्षात घ्यायचं की आपल्याला देताना त्यांना कसं दिलं, सगळे नंबर तर डावा आणि उजवा सेम नंबर आहे, हे तर आपल्याला नक्की लक्षात आलेलं असेल. ठीक आहे, मग आता काय करायचं, तर तुम्हाला मी ट्रिक पण सांगितली होती की डावा आणि उजवा नंबर जर चेक करायचा असेल, समजा तुम्हाला पीचा नंबर चेक करायचा, डावा इकडून कितवा आणि इकडून कितवा, तर काय करायचं, तर आपल्याला त्याचा डावीकडून तर माहिती आहे 16 नंबर आहे, मग इकडून चेक करताना काय करायचं, 16मध्ये किती टाकल्यावर 27 होत आहे ते विचार करायचा. मग 16 अधिक 11 27 होत आहे, म्हणजे पीचा उजवीकडूनचा जो नंबर आहे तो किती आहे, 11 आहे, आणि डावीकडूनचा आपला पाठच आहे जो किती आहे, 16 आहे. हे आपल्याला माहिती असू द्या, कारण ह्याच्यावर खूप प्रश्न येणार आहेत, त्याच्यामुळे डावा आणि उजव्या बाजूनं दोन्हीकडून नंबर्स आपले पाठ असणं अत्यंत गरजेचं आहे. आता बघूयात प्रश्नाला कसं सोडवायचं ह्या. तर सुरुवातीला ए किती नंबरला आहे बघा, 1 नंबरला आहे. एम किती नंबरला आहे, 13 नंबरला आहे. पुन्हा बी 2 नंबरला आहे. एल कितीला आहे बघा, 12 नंबरला आहे. पुन्हा हे 3 नंबरला आहे. आलं असेल लक्षात काय झालं आहे ते. ठीक आहे, तर इथं बघा त्यांना काय केलेलं आहे, या ठिकाणी त्यांना मांडणी कशी केली, 1 2 3. ठीक आहे, मग आता इथलं पद आपल्याला विचारलं आहे, जर इथलं विचारलं असतं ना तर त्याच्या सुरुवातीला 100% डी आलं असतं, पण आपल्याला त्याच्या आधीच विचारलं, मग त्याच्या आधीच्यांचं बघूयात. तर या ठिकाणी बघा 13 12, म्हणजे तुमचं इथलं पद जे आहे ना ते 11 नंबरचं त्यातलं पहिलं पद येणार आहे. मग पहिलं पद म्हणजे कोण, तर 11 नंबरचा के, हे पहिलं पद असणार आहे. मग के असणारे पर्याय एकच आहेत, के पी, तोच उत्तर तुमचं असणार आहे. पण जर आपल्याला कन्फर्म करायचं असेल, चेक करायचं असेल तर करू शकताय. या ठिकाणी बघा झेड किती आहे, 26, एन किती आहे पहा, एन आहे 14, वाय किती आहे पुन्हा तुमच्या लक्षात आलं असेल 25, ओ किती आहे 15, एक्स किती आहे 24. ठीक आहे, डावं उजवं मग बघण्यापेक्षा तुम्ही असंही उत्तर याचं काढू शकता. बघा 26 आणि आता इथं बघा जोड्या कशा आहेत, 26, 25, 24. ठीक आहे, मग 14, 15 आणि 16. 16 म्हणजे कोण? 16 म्हणजे पी, म्हणजे के पी हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे नंबर्स ज्याचे पाठ आहेत ना त्याचे किमान 20 मार्क घटत आहेत, लक्षात घ्या, किमान 20 मार्क, कारण नंबरवरती आपल्याला खूप सारे प्रश्न आहेत. पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न होता आर ई, पहा प्रश्न काय आहे, R E P G M J I N. ठीक आहे, अशा पद्धतीचा आहे. तर पुढं काय असा प्रश्न आहे, मग आपल्याला काय करावं लागेल पहा, पहिल्यांदा 18, या ठिकाणी 16, लगेच लक्षात येत चाललं असेल 13 आणि या ठिकाणी 9. आता बघा गंमत काय आहे, या दोघांमधला फरक पहा, वजा 2, या दोघांमधला वजा 3, या दोघांमधला वजा 4, पुढचा काय असला पाहिजे वजा 5. मग 9 मधून 5 गेल्यावर किती राहतात 4. 4 म्हणजे कोण? डी. तर डी सुरुवातीला असणारे पर्याय राहतील, बाकीचे कटतील, मग पहिला आणि शेवटचा. ठीक आहे, आता दुसऱ्याकडे जाऊयात. ई 5, जी 7, जे 10 आणि 14. म्हणजे बघा इथं सुद्धा 2चा फरक आहे इथं, पुन्हा 3चा, पुन्हा 4चा, मग आता 5चा. 14 अधिक 5 होतात 19. 19 म्हणजे कोण? यस. म्हणजे पर्याय क्रमांक पहिला जो आहे, जो डी एस आहे, तेच तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा तिसरा प्रश्न या घटकावरचा, या प्रश्नपत्रिकेतला. तर बघा प्रश्न कसा आहे, A Z Y, A Z Y नंतर C X W E V U, E V U दिलेला आहे आणि पुढं आहे जी टी एस. तर पुढं काय? ठीक आहे, प्रश्न पहा किती सोपा आहे. तर काय करणार, ए पहा कसं दिलं आहे, ए सी ई जी, म्हणजे बघा 1 3 5 7, 9 नंबरला कोण आहे ते पहिल्यांदा येईल. 9 नंबरला कोण आहे, तर 9 नंबरला आहे आय. म्हणून या ठिकाणी आय तर सुरुवातीला येणार आहे, मग आय असणारा एकच पर्याय आहे मित्रांनो, म्हणजे हे तुमचं कन्फर्म उत्तर असणार आहे. ठीक आहे, आपण चेक करूया तरी पण, किंवा तुम्हीही चेक करू शकताल. मग या ठिकाणी बघा पुढचं झेड म्हणजे किती 26, एक्स म्हणजे 24, व्ही म्हणजे 22, टी म्हणजे 20, 18, 18 म्हणजे कोण आर, I R. आता क्यू कसं आहे ते तुम्ही चेक करून नक्की पाहाल. ठीक आहे, आणि उत्तर कन्फर्म कराल. शेवटचा प्रश्न या प्रश्नपत्रिकेतला, या घटकावरचा, बी एक्स डी, इथं सुद्धा तसंच रिलेशन आहे पहा, B X D E U G नंतर एच आर जे, 3 याचाच अक्षरगट दिलेला आहे आणि 3च दिलेले आहेत गटसुद्धा. ठीक आहे, मग या ठिकाणी सुद्धा बघा पुन्हा कशी गंमत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला देताना कसं दिले ते लक्षात घ्या, म्हणजे रिलेशन समजून घ्या कसं आहे ते. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण असं मांडूयात की बी आणि ई यांच्यामधलं 3चा फरक आहे, ई आणि एच याच्यामध्ये सुद्धा 3चा फरक आहे पहा. ठीक आहे, 5 आणि 3 8, म्हणजे पुढचा जो आहे तो 3 न मोठा येणार आहे. मग 8 अधिक 3 11, 11 म्हणजे के, के सगळीकडंच आहे. ठीक आहे, मग आता आपण लगेच पुढं बघूयात. आता याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला बघा, डीचा नंबर किती आहे 4, जीचा 7 आणि जेचा 10, म्हणजे 3चा फरक आहे. मी तिसरं पद घेतो आहे, दुसरं MT सोडतोय, तर 4 7 आणि 10 कितीचा फरक आहे 3चा. मग 10 अधिक 3 किती होतात 13, म्हणजे यम. आता बघा के डॅश यम असणारा हा एकटाच पर्याय आहे, कारण इथं शेवटी यल आहे, त्यामुळे हा नाही, हा नाही आहे आणि हा पण नाही, म्हणजे KOM हेच असलं पाहिजे. आणि जर तुम्हाला सर्च करायचं असेल तर मधलं पद त्याच्यामध्ये सुद्धा एक साधारण फरक स्थिर आहे, तो फरक पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, I hope की हे जे प्रश्न आहेत 4 प्रश्न ते तुम्हाला समजले असतील. समजले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये.